मने काय झाले येथे कवन नेईल सौमित्रा ते दमोनिया सकळ भूते लोक पाळा ते जमिना.
माझे भगवंत म्हणाले, काय झाले मला रडायला? माणसासारखा माणूस असून रडायला म्हणले, आणि कोणाकडे सामर्थ्य आहे माझ्या भावाचा प्राण न्यायला? अरे एका एकाला त्या ठिकाणी मारेल, माझा लक्ष्मण उठवल्याशिवाय राहणार नाही.
प्रतुने दमियली धरित्री तुहिल्या औषधी समग्री मी त्याहून जमीन बाणाग्री सौमित्र शरीरी उठी जवा.
अहो जोपर्यंत माझा लक्ष्मण उठत नाही तोपर्यंत या पृथ्वीला मी सावध ठेवणार नाही. भगवंत बोलू लागले.
अगस्ती ऋषी यांनी चित्ती शोषियाला पंपती मी त्याहून करीन ख्याती त्रिजगती कोरडे.
अहो त्रिजगत असणार कोरड केल्याशिवाय राहणार नाही. भगवंत म्हणतात, अगस्त्य मुनीने ज्यावेळेस संपूर्ण सागरांचं पाणी पिऊन घेतलं होतं ना, या त्रिजगतामधलं असणार पाणी पिईल घेईल, पण माझा लक्ष्मण उठवेल.
सौमित्राची जीवन श्रेय आणून देईल धड करी तव करीन बोवरी बाणधारी अपांचे.
माझ्या लक्ष्मणजीची असणारी जीवन श्रेय त्या ठिकाणी आणून देईल, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत एकालाही सोडणार नाही. भगवंत बोलू लागले.
तेज तेजेची शोषण जव सत्य जवळ लक्ष्मण अन्यथा महावात प्रेरिण निशेष शोषिन तेजासे.
अहो तेज असणार त्या सूर्याकडे आहे ना, जोपर्यंत माझ्या लक्ष्मणजी तेज होत नाही तोपर्यंत त्या सूर्यालाही चमकू देणार नाही.
बाणे महाशून्य बरडेन प्राशीन सकळ प्रभंजना जव लक्ष्मणाचा निज प्राण सोयापण आणून देये.
अहो जोपर्यंत माझ्या लक्ष्मणजीचा प्राण आणून देत नाही तोपर्यंत सोडणार नाही.
शोभोनी चिदाकासा गोटीन सगळेची आकासा सौमित्राचे हृदय आकासा सावकास जव होया.
जोपर्यंत माझ्या लक्ष्मणचा सावकाश होत नाही ना तोपर्यंत या आकाश देवतेला सुद्धा मी फिरू देणार नाही.
दमोन्या सकळ देव उडवीन त्यांची भाव करीती सौमित्राशी सावयव ते लागाव करीना.
जे जे माझे देव आहेत ना, माझ्या लक्ष्मणजीला या ठिकाणी असाव केलेला आहे ना, जोपर्यंत माझा लक्ष्मण सावध होत नाही एकाही देवाला फिरू देणार नाही.
दमुने दिशांची पोकळे बहिणाची दानंद कल्लोळे जव सौमित्राची कर्ण बिळे आहाळ काळे निघे शब्दा.
जोपर्यंत माझ्या लक्ष्मणजीच्या कानावरती माझा शब्द पडत नाही ना, तोपर्यंत या सर्वस्व दाही दिशांना असणार दंड करील.
बाणे पाडोनिया सूर्यासी खंडोनी उदयास्ताशी घेईन हिरोनिया तेजासी नेत्री लक्ष्मणाशी भरिना.
आत्ताच्या आत्ता बाण लाईल आणि त्या सूर्याचं तेज त्या ठिकाणी शोषून घेईल. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणजीचं तेज त्या ठिकाणी प्रमत होत नाही तोपर्यंत सोडणार नाही.
अश्विनी देव दोन्ही निरोध केला हे प्राणी त्यांचा कंदची खनोनी सौमित्र घाणी होतीना.
अहो सौमित्राचे असणारे अश्विनी देवतानं त्याचा प्राण घेतलेला आहे ना, त्यांचं सुद्धा दंड करून माझ्या सौमित्राला सावध करीन.
वरुणा ते गाळून घाणा जेने निरस केली रसना गोडी हिरोन्यानो निजाना चेतविना सौमित्राशे.
अहो ज्या असणारी माझ्या सौमित्राची रसना जीव असणारी त्यानं त्या ठिकाणी अरसना केलेली आहे, त्याला रस कळत नाही, चव कळत नाही ना, त्या देवतेला असणारा दंड करील आणि सौमित्राला सावध करीन.
वायूने मांडली घसघसा केला सौमित्र मंद स्पर्शा पिळोनी त्याचा प्राणांशा करीन सुपर्श सौमित्रा.
त्या वायू देवतानं काय केलेलं आहे, माझ्या सौमित्राची त्वचा असणारी त्या ठिकाणी मंद केलेली आहे, तिला स्पर्श झालेला कळत नाही, दंड असणारा त्या वायूला करेल, माझ्या सौमित्राची त्वचा असणारी सावध करेल. भगवंत बोलू लागले.
इंद्र मांडिले दंड निर्वीण केले बाहुदंड ठेचोनिया त्याचे तोंड सबळ भुज दंड करीना.
त्या इंद्र देवतांना असणारा माझे भगवंत त्या लक्ष्मणजीचे दंड त्या ठिकाणी समोर केलेले आहेत ना, त्याचं तोंड त्या ठिकाणी छेदून त्याच्या दंडामध्ये असणारा प्राण आणेल.
यम संचरे अधोगते क्षीण केली शरीर शक्ती त्या शिलावणी आख्याती अक्षय निश्चिती सौमित्र करीना.
अक्षय असणारा केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या लक्ष्मणजीचा असणारा प्राण त्या ठिकाणी खंडन केलेला आहे, त्याच्यापासून सर्वस्व आणून लक्ष्मण उठवल्याशिवाय राहणार नाही.
ब्रह्मयाने केला निरोधा खुंटला रती स्वानंदा त्याचा छेदोनिया बाद अखंडा अखंडानंदा भरिना.
अहो अखंड आनंद असणारा त्या ठिकाणी भरील. बाण असणारा माझ्या लक्ष्मणजीचा छेदलेला आहे. लक्ष्मणजीला असणारी अवस्था प्राण झालेली आहे. त्या देवतांना असणारा दंड करील, लक्ष्मण सावध करीन.
केली उपेंद्र खेळ लोकती कुंडली गमनागमन शक्ती त्याशी लावणी आख्याते उर्मिला पते उठविना.
त्या उपेंद्र देवताने असणार माझ्या लक्ष्मणजीची गमनागमन शक्ती उठण्याला असणार त्या ठिकाणी बाधा आणलेली आहे, त्याला दंड करील, लक्ष्मणजीला सावध करीन.
बळीने द्वार पाळ केला वामन त्रिविक्रम भला खिलित सौमित्राचा पाऊला चालविन मग सुखे.
अहो माझ्या लक्ष्मणजीचा प्राण अवस्थेमध्ये त्याला उठता येत नाही, चालता येत नाही ना, त्या वामन रूपामध्ये असणारा त्या बळीनं केलेला आहे, त्याला दंड करील. माझ्या लक्ष्मणाची असणारी पायथ्यामध्ये त्याला चालता येईल असं करील. भगवंत बोलू लागले.
नभे मांडिले द्वंद निशेष कुठला शब्दा उठोनी त्याचा शून्यवात अनाहत शब्द काढिना.
त्या नभानं सुद्धा माझ्यासोबत बंड केलेला आहे आणि या लक्ष्मणजीच्या असणाऱ्या मुखामधील शब्द बंद केलेला आहे. जोपर्यंत माझा लक्ष्मण बोलत नाही ना तोपर्यंत त्याला दंड करीन.
चंद्रा पिळीला क्षय रोगे तरे निचळ न राहे उगे सुमित्राचे मन नेले वेगे मूर्छित करून राहिला.
अरे त्या चंद्राला तर कळावं ना, अरे क्षय रोग झालाय त्याला, क्षय रोग झाल्याच्या नंतर तरी त्याला कळावं ना, नाही सावध बसला, त्यानं माझ्यासोबत या ठिकाणी बंड केलेला आहे. माझ्या लक्ष्मणजीच्या मनावरती असणारा वार केला, त्याचं मन त्यानं स्थिर केलेलं आहे. त्या चंद्राला सुद्धा दंड करीन.
ऐसे दंडीन मी त्याशे सोय विसरोनी निज धर्माशे सांडुनी संकल्प विकल्पाशे उठविन सौमित्राशे निर्विकल्पा.
निर्विकल्प असणार त्या ठिकाणी मी सौमित्राला उठवेल, संपूर्ण सगळ्यांना असणार मी दंडित करेल, धर्म सोडून देईल, संकल्प विकल्प सगळं सोडून देईल. म्हणजे काहीच गरज नाही, शास्त्र नको, अस्त्र नको, काहीच नको. काय पाहिजे हो? फक्त मला माझा भाऊ पाहिजे. भावासाठी काही करायला मी तयार भगवंत बोलू लागले.
ब्रह्मयान बुद्धी केली मंद उठावी उडविन त्याचे ब्रह्मपद सौमित्राशी निर्विकल्प शुद्ध स्वरूप पाव बोध जव करे.
अरे त्या ब्रह्मदेवानं सुद्धा माझ्यासोबत छळण केलेलं आहे, माझ्या लक्ष्मणजीची असणारी बुद्धी निबुद्धी केलेली आहे, त्याला असणार पदावरून काढून टाकेल, माझ्या लक्ष्मणजीला सावध करेल. भगवंत बोलू लागले.
रुद्र्यांकार केला क्षीण त्यासी सोमार करीना सवर्तका सारुणा करी स्वरूपाभिमान जव सौमित्रा.
माझा स्वरूपवान असणारा लक्ष्मण निस्वरूप असणारा त्यांनी केलेला आहे ना, जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचं स्वरूप जाग्यावरती येत नाही तोपर्यंत दंड करीन.
विष्णू येऊन या त्वरित न करी सौमित्रा सावचित्ता तरी तो करीन पदच्युत सर्वगत देश दडे.
माझे भगवंत म्हणले बाबा सगळ्यांचा राजा सगळ्याला तुला असणारा कळतंय ना, जोपर्यंत विष्णुदेव या ठिकाणी येऊन माझ्या लक्ष्मणजीला सावध करीत नाहीत ना तोपर्यंत त्याला पदावर ठेवणार नाही. भगवंत बोलू लागले.
लक्ष्मणाच्या वीर वेदान पूर्ण क्षोभला रघुनंदन आतंकातंक होऊन धनुष्यबाण सजिले.
अहो लक्ष्मणजीचा प्राण जाईल की काय याच्यामध्ये असणारा माझ्या भगवंताला राग आलाय. एकालाही सोडणार नाही, देवाला सोडणार नाही, सर्वस्व सोडणार नाही, ब्रह्म इंद्र संपूर्ण असणारे चतुरानन एकही सोडणार नाही. माझे भगवंत म्हणले. भगवंत उठले, हातामध्ये बाण घेतला, घेतल्याच्या नंतर
मरीन राक्षसा सकळा जाळीना हे जगती तळा झाला क्रोधाग्नी कलोळा काळा काळ रघुवीरा.
माझ्या भगवंतानं हातामध्ये बाण घेतलेला आहे. भगवंत म्हणायचं आता मी काय करील, एकही या ठिकाणी जिवंत सोडणार नाही, पृथ्वी ठेवणार नाही, आकाश ठेवणार नाही, आणि मंदिरात झोपलेले एकही ठेवणार नाही. म्हणले दत्ता महाराज उठा लवकर. भगवंत म्हणतात आता सोडणार नाही जोपर्यंत माझ्या लक्ष्मण सावध होत नाही, काळ जरी आला तर त्याला दंड करेल. भगवंत बोलू लागले.
आकाळ मंडला युगांत लोक बाळाडवळीत राम होता क्रोधान्वित डोळे झाकी प्रलय रुद्रा.
आकांत असणार संपूर्ण त्या ठिकाणी मांडला, रूप माझ्या भगवंतानं धारण केलं, विकाळ असणार झाले. प्रत्येक जण हडबडलं होतं. एकाला वाटलं आता वाचत नाहीत म्हणले, तीन दिवसाखाली पाणी उघडले, पुन्हा पूर आला की काय म्हणले, लक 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 असणार हडबडू लागले.
ब्रह्मा मने काय झाले काळे विना प्रळयांत मांडिले, तुझे कष्ट मज उडवले पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रचो.
राग माझ्या भगवंताला आल्याच्या नंतर ज्यानं सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाला चिंता लागली. ब्रह्मदेव म्हणजे तीन दिवस झालं वारं नाही, वीज नाही, पाणी नाही, पाऊस नाही, तरी आकांत का आला, अशी असणारी चिंता लागली. ब्रह्मदेव म्हणतात एकदा सृष्टी निर्माण करण्यासाठी मला एवढे कष्ट करावे लागले आणि आता जर प्रलय काळ आला तर पुन्हा ही सृष्टी निर्माण करणं शक्य नाही. चिंता वाटू लागली.
होता सकळा आडदरा पळती मरकटे सैरा, ते देखोनी थोर थोरा वानर वीरा पुढे झाले.
अहो माझ्या भगवंताला राग आलेला पाहिलं. जेवढं माझ्या भगवंताचं राजस सकुमार वदनाचा पुतळा असणारा रूप आपण पाहिलं होतं, राग आलेला माझ्या भगवंताला पाहिल्याच्या नंतर अठरा पद्म वानर त्या ठिकाणी होते. आता म्हणले आपण वाचत नाहीत म्हणले, हे सगळ्यालाच माराय निघाले म्हणले, आपलं काही खरं नाही. वानर सैरावैरा पळू लागलं, त्यामधील थोर वानर जवळ आले. आल्याच्या नंतर
नळ निळा जांबुवंता अंगद सुग्रीव कपिनाथा, विभीषण शरणांगाता श्री रघुनाथ प्रार्थिते.
अहो चालर चिलर लहान मोठे सगळेच पळून गेले हो. इकडं नळ नीळ जामवंत अंगद सुग्रीव त्या ठिकाणी बिभीषणजीला दया आली, सगळेजण जवळ आले, भगवंता पुढे हात जोडले. जोडल्याच्या नंतर
पूर्णावतार राम रहो आकाळी करुण प्रळयो, कोपतसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाओ करवेना.
प्रत्येक जण माझ्या भगवंताला हात जोडून विनंती करू लागले, रामा अहो पूर्ण अवतार राम राहो तुमचा आहे, मग अशी अकाळ काळी असणारा प्रलय करू नका. ब्रह्मदेवाला चिंता लागली, रामा देवजण असणारे चिंतेत आहेत, वानर पळून गेलेत, झोपलेले उठलेत, रामा हे वागणं असं नका बाबा, एकदा ऐका, विनंती करू लागले.
आकाळ प्रळय करेता बोल लागेल निज व्राता, तू सकळा ते पाळेता निराप निरपराधे घाता नये करू.
अरे बाबा, निरपराध लोकांचा घात रामा करू नका. अकाळ जर प्रळय तुम्ही या ठिकाणी केला ना रामा, अरे पालन पोषण करता भगवंता तुम्ही आहात आणि तुम्हीच जरी यांना मारलं तर रामा दोष तुमच्या माथ्यावरती लागल. विनंती करू लागले.
एकाच अपराधासाठी संहारण सकळ सृष्टी, ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजेठी बोलावी.
काय भगवंता तुमचं बोलणं होतं, एकाच्या अपराधासाठी सगळ्यांना मारू नये तुम्हीच बोललात ना रामा. अंगदजीला शिष्टाचार करण्यासाठी रावणाकडे पाठवलं, म्हणले रावणाच्या एकट्यासाठी सगळं राक्षस मारू नाही. रामा कुठं गेलं बोलणं, तुम्ही एकासाठी सगळ्याला मारत नव्हता, मग का आज तुम्ही या ठिकाणी प्रळय करता? रामा शांत व्हावं, रामा शांत व्हावं, विनंती करू लागले.
तू जनका सकळांचा पिता पितामहांचा, निरपराध निज बाळाचा संहार कैसा करीतोसे.
कसा कसा संहार करसाल भगवंता, निज अपराधांचा असणारा संहार करणं नाहीच जमणार भगवंता. तुम्ही असणारे संपूर्ण जगाचे मालक आहात, ब्रह्मांडाचे नायक आहात. तुझी या सत्य वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी आपले, ऐसा समर्थ ब्रह्मांडाचा धनी भगवंता तुम्ही आहात ना. मग असा अपराध करू नका, अहो निरपराध लोकांना मारू नका भगवंता, शांत व्हावं विनंती करू लागले.
म्हणून धरिले दोन्ही चरणा, नको प्रयोजु गुणीबाण. तू कृपालु रघुनंदना, क्रोधोपशमन करी रामा.
लोटांगण घालू लागले रामा, ऐक बाबा ऐक रामा ऐक, नको नको त्या बाणाला धनुष्य असणारा गुण जोडू नका रामा. तुम्ही निज अपराधाला मारू नका, कनवाळू कृपाळू आहात भगवंता, जगाचा दया करणारे आहात भगवंता, का तुम्ही या ठिकाणी असं करता? थांबा रामा, थांबा रामा, विनंती करू लागले.
भक्त जनाचा कृपाळू श्रीराम दीना दयाळा, ओळला कृपा कल्लोळ प्रणत पाळा श्रीरामा.
प्रणतपाळ भगवंता रामा तुम्ही आहात. अहो भक्ताचा कनवाळू कृपाळू दयाळू असणारे भगवंता तुम्ही आहात. आमच्यावर संकट आलं रामा, आम्ही तुमच्याकडे धावून यावं, तुम्ही आम्हाला जवळ घ्यावं, प्रेमानं जवळ घ्यावं, भक्ताला असणारे राखण करावं. रामा का तुम्ही या ठिकाणी असं करता? विनंती करू लागले.
त्रैशार्ध दिन चालक ते कदाची एका एक वर्षोनिया कृपा पियुका निवविले देख दयाळुत्वे.
दयाळुत्व असणार माझ्या भगवंतानं दाखवलं. भक्ताचं ऐकतो भगवंत. अहो भक्तासाठी काय माझा भगवंत करत नाही, भक्तासाठी माझ्या भगवंतानं काय केलं? नाथ महाराज सांगू लागले.
निज भक्ताचे वचना नुलंगित रघुनंदना केले क्रोधाचे उपशमना भक्त वल्लभ गणन करीचा.
अहो भक्ताचं उल्लंघन असणार माझे भगवंत करत नाहीत. भक्तही तसाच असावा लागतो. म्हणजे शनिवारीच आरतीला येत आणि रविवारी रविवारी भेटतच नाही. अशा भक्ताचं नाही ऐकत, माझे भगवंत ऐकतात, निज भक्ताचं ऐकतात. निज भक्त आले, माझ्या भगवंताला विनंती केली, माझ्या भगवंतानं ऐकलं, आलेला राग त्या ठिकाणी शांत केला.
एका एकपणाची दिटे एका जनार्दनी नाथिली गोष्टी घालिता श्रीरामी मिटे ब्रह्मत्वे सृष्टी हेलावे.
ब्रह्मत्व असणारे सृष्टी सुद्धा त्या ठिकाणी हेलावर होऊ शकते. हो, माझ्या भगवंतानं असणारी मिठी घातली, भक्ताला जवळ घेतलं, तुम्हा आमचं सुद्धा रक्षण करणारा माझा भगवंत आहे. त्या भगवंताशिवाय तुमचं आमचं काही नाही. नाथ महाराज सांगू लागले.
एका जनार्दना शरण प्रार्थोनिया रघुनंदना केले क्रोधाचे उपशमन निज जना कृपाळू.
निज जन माझा कृपाळू असणारा भगवंत. नाथ महाराज सांगतात, बाबा एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन माझ्या भगवंतानं प्रार्थना असणारे हनुमंतरायाला केली, बाबा हनुमंता ये, माझ्या लक्ष्मणाला उठव, असं असणारं माझ्या भगवंतानं प्रार्थना केली. आलेला राग शांत केला, भक्तांना असणार त्या ठिकाणी आनंद वाटला.
आनंद वाटल्याच्या नंतर माझा भगवंत त्या ठिकाणी पुढच्या अध्यायामध्ये असणार गोड कथन ऐकायचं आहे. हनुमंतराय येणार आहेत, लक्ष्मणजी उठणार आहेत आणि ते गोड कथन ऐकण्यासाठी हरिभक्त परायण वाचक म्हणून मुंजाजी महाराज माहेरकर आणि सूचक म्हणून आमचे गुरुवर्य दत्ता महाराज खांबेगावकर यांच्या रसाळ वाणीतून आपल्याला ही कथा ऐकायची आहे. कारण गोड असणारी माझ्या भगवंताची कथा आहे हो. कथा ऐकल्याच्या नंतर महाराज म्हणतात, बाबा कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, त्या पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. एवढं सामर्थ्य माझ्या भगवंताच्या कथेमध्ये आहे. झालेली सेवा जी काही मला करता आली, माझ्या भगवंतानं बुद्धी दिली ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही चांगलं वाटलं असेल ते माझ्या भगवंताचा आशीर्वाद धावत्या वेगामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. काही गडबडीमध्ये काही चुकीचा शब्द गेला असेल तर आपलं लेकरू म्हणून या ठिकाणी मला क्षमा करावी. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणावरती, दुर्गा मातेच्या चरणावरती, तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या चरणावरती समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे का कारटिकायां रघुनाथ क्रोधोपशमन नाम अष्टचत्वारिंशतो अध्याय गोडा. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, दुर्गा माता की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, माता की जय.